नेता कसा असावा? ज्या नेत्याचा एक पाय जमिनीवर व एक पाय आकाशाच्या दिशेने असतो त्या व्यक्तिमत्वाला नेता म्हणावे. समाजाला विकासाच्या दिशेने घेऊन जात असताना महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री तथा नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगनरावजी भुजबळ यांनी मातीची नाळ कधी तुटूच दिली नाही. त्याचा प्रत्यय गुरुवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त आला. सिन्नर तालुक्यात विविध उपक्रम राबवून आपल्या दैवताचा आशीर्वाद घेण्यासाठी नाशिक येथील भुजबळ फार्म हाऊसवर त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गेलेल्या प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे, प्रदेश सचिव संघटक रवींद्र काकड, समता परिषदेचे कैलास झगडे, वैभव गायकवाड, स्वप्नील पाचोरे, राजेंद्र पवार यांनी त्या ठिकाणी शुभेच्छा देणाऱ्या कार्यकर्त्यांची गर्दी अनुभवली. जनतेच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहणारे भुजबळ आणि समाज, भुजबळ आणि माणसांची गर्दी याचं नातं अतूट असल्याचा अनुभव घेतला आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. एस सी न्यूजसाठी सुरेश कपिले.
आज सन्माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या बहात्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं सन्माननीय आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे सीमंतिनी कोकाटे, राजारामजी मुरकुटे, रवींद्र काकड, जयराम शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी देवपूर येथे तसंच दापूर या दोन्ही प्राथमिक आरोग्य केंद्रावर मोफत स्वॅब कोविड नाईन्टीनचे घेण्यात आलेले आहे. तसंच आज या ठिकाणी पत्रकार विक्रेत्यांना मोफत सॅनिटायझर व मास्क, त्याचप्रमाणे सर्व वृत्तपत्रांच्या प्रतिनिधींना त्यांच्या कार्यालयांना सॅनिटायझर व मास्कचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे. माननीय नामदार भुजबळ साहेबांना या ठिकाणी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो की उदंड आयुष्य देवो. धन्यवाद.
जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय भुजबळ साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सिन्नर तालुक्यामध्ये कोरोनाची परिस्थिती असल्या कारणाने विशेष कार्यक्रम या ठिकाणी कोकाटे साहेबांच्या उपस्थिती श्रीमंतिनी कोकाटे यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न झाले. सकाळी देवपूर या ठिकाणी कोविड टेस्टची पन्नास लोकांनी टेस्ट या ठिकाणी केल्या. यानंतर आज वृत्तपत्र विक्रेता दिन असल्या कारणाने या ठिकाणी त्यांना मास्क सॅनिटायझरचे वाटप या ठिकाणी करण्यात आले. त्याचप्रमाणे देवपूर या ठिकाणी पण कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्वॅब टेस्टचे चेकअप या ठिकाणी करण्यात आहेत. आज त्यांच्या निमित्ताने पालकमंत्री भुजबळ साहेब यांना दीर्घ आयुष्य लाभो ही सर्वांच्या चरणी आणि साईचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.